हे आहे वडवणी तालुक्यातील बाहेगव्हाण शिवारात बाहेगव्हाण शाळेअंतर्गत वंजारवाडी वस्तीवरील शाळा. दहा वर्षापूर्वी जिल्हा परिषद वस्ती शाळेची या ठिकाणी स्थापना झाली. शाळा स्थापनेनंतर काही दिवसांनी वस्तीवरील ग्रामस्थांनी एकत्र येत वर्गणी गोळा करून शाळेसाठी पत्र्याचे शेड म्हणजे खोली तयार केली. मात्र दोन महिन्यापूर्वी आलेल्या वादळी वाऱ्यामुळं पत्र्याचे शेड हे उडून गेले. त्यामुळे आता विद्यार्थ्यांना झाडाखाली बसून शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. वंजारवाडी वस्ती इथे इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतचे वर्ग आहेत. सध्या विद्यार्थी पटसंख्या तेवीस असून दोन शिक्षक या शाळेवर कार्यरत आहेत. शाळेच्या स्थापनेपासून इमारतीची मागणी होत असताना देखील अद्याप शाळेला इमारत मिळालेली नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना कधी झाडाखाली तर कधी गोठ्यात बसून शिक्षण घ्यावे लागत आहे. शिक्षण विभाग आणखी किती दिवस या शाळेकडे दुर्लक्ष करणार, असा संतप्त सवाल वंजारवाडी वस्तीवरील विद्यार्थ्यांचे पालक करत आहेत. जोरदार वारा किंवा पाऊस आल्यावर विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. मात्र कित्येक दिवसांची मागणी असूनही शिक्षण विभाग याकडं का दुर्लक्ष करतं, असा संतप्त सवाल हे आता पालक करू लागले आहेत.
या ठिकाणी दहा ते बारा वर्षापासून शाळा चालू आहे. आम्ही इमारतीची सतत मागणी केली, पण शाळाला अद्याप काही इमारत भेटलेली नाही. आम्ही लोकवर्गणीतून या ठिकाणी शेड मारलं होतं, पण ते वाऱ्यामुळं पावसामुळे ते शेड उडून गेलं. आता या ठिकाणची सद्य परिस्थिती अशी आहे की लेकरं या झाडाखाली बसून शिकत आहेत, पण पाऊस आल्यानंतर अक्षरशः लेकराली जनावरांच्या गोट्यात आम्हाला जनावर बाहेर काढून त्या लेकराला शिकण्यासाठी तिथे जागा द्यावी लागती आणि जनावरांच्या गोट्यात ते लेकरं आता सध्या शाळा शिकत आहेत. या ठिकाणची इतकी बिकट परिस्थिती या वंजारवाडी वस्तीवर झालेली आहे.
जिल्ह्यातील इतकी बिकट परिस्थिती असताना देखील शिक्षण विभाग झोपेत का, असाही संतप्त सवाल नागरिकांकडून पुढे येत आहे. दर आठ दिवसाला जिल्ह्यातील कोणती ना कोणती शाळा या शिक्षण विभागाच्या दालनात येते. या ठिकाणी घोषणाबाजी होतात, शाळाही भरवली जाते. मात्र तरी देखील शिक्षण विभागातील अधिकारी जागे का होत नाहीत, ही सध्याची परिस्थिती आहे. आता या चिमुकल्यांच्या जीवावर बेतणाऱ्या गोष्टी तरी शिक्षण विभागाने पूर्ण करून त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, अशी मागणी सध्या पुढे येत आहे. मात्र तरी देखील शिक्षण विभाग झोपेतच असेल तर या शासन प्रशासनाला निगरट्ट असं म्हणावं लागेल. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.